15 मिनिटं झाली आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशातल्या सर्व राज्यांच्या आणि केंद्रशासित प्रदेशांच्या सहकार मंत्र्यांची मंथन बैठक आज नवी दिल्लीत केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली सुरू आहे. सहकार क्षेत्रातल्या विविध उद्दिष्टांच्या पूर्ततेचा आढावा बैठकीत घेण्यात येत आहे. जगातलं सर्वात मोठं धान्य गोदाम सहकारातून उभारण्याच्या प्रस्तावावर चर्चा होईल. अन्न सुरक्षा आणि शेतकऱ्यांचं सक्षमीकरण या मुद्द्यांच्या आधारे विविध राज्य राबवित असलेल्या उपाययोजनांचा आढावा तसंच शिफारशीही लक्षात घेण्यात येतील. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतरही पाकिस्तानकडून सातत्याने भारतात घुसखोरीचे प्रयत्न केले जात आहेत आणि प्रत्येक वेळी भारतीय सैन्य हे घुसखोरीचे प्रयत्न हाणून पाडत आहे. दरम्यान रविवारी जम्मू आणि काश्मीरमधील राजौरी येथील नियंत्रण रेषेवर दहशतवाद्यांनी घुसखोरीचा प्रयत्न केला, मात्र भारतीय सैन्याने हा प्रयत्न उधळून लावला. या दरम्यान एका पाकिस्तानी गाईडला अटक करण्यात आल्याचं लष्करानं सांगितलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांनी आज बीड शहरात अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांची विधान भवन मुंबई इथं भेट घेऊन या प्रकरणात बीड जिल्हा बाहेर सेवेत असलेल्या एका अनुभवी IPS दर्जाच्या महिला पोलीस अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली विशेष तपास पथक स्थापन करून स्वतंत्र चौकशी करून न्याय मिळवून देण्याची मागणी पत्राद्वारे केली आहे. विद्यापीठ अनुदान आयोगानं देशातल्या 89 शैक्षणिक संस्थांना नोटीस जारी केली आहे. रॅगिंगला आळा घालण्यात अपयशी ठरल्याबद्दल ही नोटीस जारी केली असून या संस्थांमध्ये देशातल्या 4 IIT, 3 IIM आणि अलीगड मुस्लिम विद्यापीठाचाही समावेश आहे. 2009च्या रॅगिंग प्रतिबंधक नियमावलीनुसार विद्यार्थ्यांनी नियमांचं पालन करण्याचं आणि रॅगिंगला आळा घालण्याचं लेखी वचन देणं आवश्यक आहे. ते या संस्थांनी अनुदान आयोगाला सादर केलेलं नाही असं आयोगाचं म्हणणं आहे. मुंबईच्या IIT आणि IIM या संस्थांना नोटीस मिळाली आहे. अमेरिकन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेचं विजेतेपद भारताच्या आयुष शेट्टीनं पटकावलं आहे. हे त्याचं BWF world tour स्पर्धेतलं पहिलं पदक आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातम्या आपण रात्री 8:42 विविध भारतीवरून ऐकू शकाल. नमस्कार.